सार्थ श्रीमद् दासबोध दशक दुसरा, समास पाचवा, रजोगुण लक्षण. श्रीराम समर्थ. आपला देह मुळातच सत्व, रज व तम या तीन गुणांचा बनलेला आहे. त्यापैकी सत्वगुण हा उत्तम गुण आहे. सत्वगुणामुळे भगवंताची भक्ती निर्माण होते. रजोगुणामुळे पुन्हा जन्म घेऊन यावे लागते व तमोगुणामुळे प्राणी अधोगतीला जातो. सत्वप्रधान लोक श्रेष्ठ गतीत जातात, रजोप्रधानमध्ये राहतात आणि हीन गुण असलेल्या स्वभावाचे तमोगुणी लोक अधोगतीत जातात. गुणामध्ये शुद्ध व सबब असा भेद आहे, तो सर्वत्र सांगणार आहे. ते निर्मल असते ते शुद्ध व जे मिश्रित असते ते शबल असते. शबल साधक असते. शुद्ध व शबल याची लक्षणे विचारवंतांनी लक्षपूर्वक ऐकावीत. शुद्ध गुण पारमार्थिक असतो तर शबल गुण सांसारिक असतो. सांसारिक माणसाची स्थिती अशी असते की त्यांच्या देहात तिन्ही गुण असतात. एका गुणाचा जोर झाला की दुसरे दोन मागे लागतात. सत्व, रज आणि तम या तीन गुणांच्या योगाने जीवन चालते. आता रजोगुणाचे कार्य कसे चालते ते पाहूया. शरीरात रजोगुण प्रबल झाला म्हणजे माणूस कसा वागतो हे सावधपणे शहाण्यांनी ऐकावे. हे घर माझे, हा संसार माझा आहे, यात देव श्रेष्ठ म्हणून कुठला आणला असा तो खात्रीने ठरवतो तो रजोगुण होय. आई, बाप, बायको, मुलगे, सुना आणि मुली इतक्यांचीच तो काळजी करतो तो रजोगुणी होय. चांगले खावे, चांगले नेवावे, चांगले जेवावे, चांगले अंगावर घालावे, चांगले नेसावे आणि दुसऱ्यांच्या वस्तूंची अभिलाषा मनी धरावी तो रजोगुणी होय. कसला धर्म, कसले दान, कसला जप, कसले ध्यान यापैकी तो पाप पुण्याचा विचारच करीत नाही तो रजोगुणी होय. जे तीर्थ, व्रत, अतिथी, अभ्यंगन जाणत नाही, ज्याचे मन स्वभावताच अनाचाराकडे वळते तो रजोगुणी होय. ज्याच्या घरी पुष्कळ धनधान्याचा साठा असतो तरीही त्याचे मन पैशामध्ये गुंतलेले असते, तो अत्यंत कंजूसपणाने वागतो तो रजोगुणी होय. मी तरुण, मी सुंदर, मी बलवान, मी चतुर, मी सर्वांमध्ये थोर आहे असे जो समजतो तो रजोगुणी होय. माझा देश, माझे गाव, माझा वाडा, माझे ठिकाण, माझा अभिमान जो मनात वागवतो तो रजोगुण होय. दुसऱ्यांचे सगळे नष्ट व्हावे पण माझे मात्र चांगले असावे असे ज्याचे मन स्वाभाविकपणे चिंतन करत असते तो रजोगुण होय. ज्याच्या मनात कपट असते, जो दुसऱ्यांचा मत्सर करतो, ज्याच्या मनात कामविकार असतो तो रजोगुण होय.
ज्याला मुलाबद्दल आपलेपणा असतो, प्रेमामुळे बायको मनापासून आवडते, ज्याला सर्वाबद्दल लोभ असतो तो रजोगुण होय. ज्याच्या मनात नातेवाईकाविषयी अस्वस्थता येऊन दुःख वाटते तेव्हा त्याच्या मनी रजोगुण जोराने शिरलेला आहे असे समजावे. संसारात खूप कष्ट आहेत, तो शेवटपर्यंत कसा जाईल या विचाराने ज्याचे मन संचित होते तेव्हा तो रजोगुण होय. मागे जे सुखाचे भोग भोगले त्याची आठवण मन करू लागते आणि आता ते भोग नाहीत म्हणून दुःख वाटू लागते, म्हणजे तो रजोगुण होय. दुसऱ्यांचे वैभव डोळ्याने पाहिले असता ते आपणास हवे इच्छा मनात उत्पन्न होती, त्या इच्छेपायी तो दुःख करतो तो रजोगुण होय. जे जे डोळ्याने पाहिले ते ते हवे म्हणून मनाला मागितले, परंतु ते मिळाले नाही तर दुःख होते तो रजोगुण होय. ज्याचे मन विनोदवृत्तीचे असते, विनोदवृत्तीने भरून जाते, जो शृंगारिक गाणी गातो, राग, स्वर, ताल आणि हावभाव यांनी गायनात रंगून जातो, ज्यांच्या मनात रजोगुण भरला आहे असे समजावे. जो दुसऱ्यांची टवाळकी करतो, थट्टा करतो, निंदा करतो तो रजोगुणी असतो. त्याच्या अंगात अतिशय आळस असतो. जो अनेक प्रकारचे करमणुकीचे खेळ खेळतो किंवा जिथे उपभोगाचा धुमकूळ चाललेला असतो तो रजोगुण होय. जो कलावंत असतो, निरनिराळे सोंगे घेतो, नाटक पाहण्यात नादिष्ट असतो, निरनिराळ्या खेळात पैसा घालवतो तो रजोगुण समजावा. धुंदी आणणाऱ्या पदार्थांवर अतिशय प्रेम, गावाच्या भानगडीचे सारखे चिंतन, नीच लोकांच्या संगतीची आवड या गोष्टी जिथे तिथे रजोगुण असतो. चोरी करण्यास शिकावे असे मनापासून वाटते, दुसऱ्यांचा दोष किंवा कमीपणा बोलून दाखवावा असे वाटते आणि उपासनेच्या नित्यनियमाचा कंटाळा येतो तो रजोगुण होय. देवाचे कार्य करायला लाज वाटते, पण पोटासाठी पुष्कळ कष्ट करतो आणि प्रपंचात ज्याचे मन गुंतून जाते तो रजोगुण होय. गोड खाण्याची मनापासून आवड असते, देह जोपासण्याबद्दल अत्यंत आदर असतो, उपवास केला तर सहन होत नाही तो रजोगुण होय. शृंगारिक विषय मनापासून आवडतात, भक्ती व वैराग्य मनापासून नको वाटतात आणि मोठ्या रसिकपणाने कलेचे कौतुक करण्यात हुशार असतो तो रजोगुण होय. परमात्म्याचे ज्ञान नसल्यामुळे सर्व दृश्य वस्तूंवर खरे प्रेम असते आणि पुन्हा जन्म नको असला तरी त्याला तो जबरदस्तीने घ्यावा लागतो तो रजोगुण होय. असो रजोगुण हा असा आहे, मन आसक्तीने गुंतल्यामुळे तो जन्ममरण भोगायला लागतो.
प्रपंचामुळे ज्याचा जोर असतो व तो भयंकर दुःख भोगायला लागतो. आता हा रजोगुण तर सुटता सुटत नाही. सांसारिक बंधने तुटता तुटत नाहीत. वासना तर प्रपंचामध्ये गुंतून राहते. यावर काय उपाय करावा? याला एकमेव उपाय म्हणजे भगवत भक्ती. जरी मनात वैराग्य विरक्ती निर्माण होत नसली तरी यथाशक्ती भगवत भजन करावे. काया वाचा मनाने पान, फूल, फल आणि पाणी इत्यादी मनापासून ईश्वरास अर्पण करावे व सार्थक करून घ्यावे. यथाशक्ती दान करावे, पुण्यकर्म करावे, परंतु भगवंताशी अनन्य असावे. तसेच संसारातील सुखदुःखात फक्त भगवंताचे चिंतन करावे. या विश्वाच्या आणि आदी अंती एकच देव शिल्लक असतो. मध्येच जेवढेही माया दिसते म्हणून तिला खरी न मानता फक्त भगवंतावर पूर्ण भक्तिभाव ठेवावा. अशा प्रकारे शबल रजोगुणाचे संक्षिप्त वर्णन केले. आता शुद्ध रजो तो परमार्थाकडे नेणारा असतो हे जाणावे. शुद्ध रजोगुणाच्या खुणा सत्वगुणात आढळतात. तो शुद्ध सत्वगुण पूर्णपणे भगवंताच्या भक्तीचे मूळ आहे. असा रजोगुण बोलून झाला. श्रोत्यांनी मनात तो अनुभवला याचा अंदाज आला. आता पुढे तमगुण लक्षण ऐकला पाहिजे. समास पाचवा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.